आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी महाराष्ट्राच्या इतिहासाला एक मोठा वळणबिंदू आहे. ती गोष्ट आहे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा अशा भागांची, जिथे कधी काळी बंदुकांचं सरकार चालत होते, पण आज तिथं आहे शाळा, पुस्तके आणि नव्या स्वप्नांची वाटचाल. हे शक्य झालं आहे कारण तिथल्या युवकांनी हातातल्या बंदुका खाली ठेवल्या आणि हातात घेतलं पेन. मित्रांनो, गडचिरोली आणि आसपासचे अनेक जिल्हे वर्षानुवर्ष नक्षलवादाने ग्रासलेले होते. नक्षलवाद म्हणजे असा विचार ज्यात लोक सरकारवर विश्वास कधीच ठेवत नव्हते. त्यांना वाटायचं की न्याय मिळवण्यासाठी शस्त्रच उचलावं लागेल. या विचारांमुळे अनेक युवक जंगलात गेले, बंदुका उचलल्या, कित्येकांना त्यांच्या आयुष्यभराचं नुकसान सहन करावं लागलं. पण आता हीच गडचिरोली आता वेगळी आहे. मागील काही वर्षात राज्य आणि केंद्र सरकारनं विशेष लक्ष घातले. आदिवासी भागात रस्ते पोचले, मोबाईल टॉवर उभे राहिले, मुलांसाठी शाळा सुरू झाल्या आणि युवांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू झाले. या सगळ्यामुळे हजारो युवकांनी बंदुका टाकून समाजाच्या प्रवाहात परतण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वी जी तरुण पिढी बंदुकीत भविष्य शोधत होती, ती आता म्हणते, आम्हाला आयुष्य पुन्हा जगायचं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्येच तीनशे पेक्षा जास्त नक्षल कार्यकर्त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यातले बहुतांश युवक वय वर्ष अठरा ते तीसच्या दरम्यानचे होते. ते आता डिप्लोमा, डिग्री, बी एड यांसारखे कोर्सेस करत आहेत. काही जण गावात शिक्षक झालेत, तर काहींनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. हा बदल सहजपणे झालेला नाही. त्यामागे आहेत काही ठोस योजना. समर्पण पश्चात पुनर्वसन योजना, ज्यात आत्मसमर्पण केलेल्यांना आर्थिक मदत व घर नोकरीसाठी मार्गदर्शन दिलं जातं. वनबंधू कल्याण योजना, ज्यात आदिवासी भागात आरोग्य, शिक्षण, वीज आणि पाणी पुरवलं जातं. रोजगार हमी व कौशल्य प्रशिक्षण योजना, ज्यामुळे युवकांच्या हातात काम आलं. सरकारनं केवळ बंदी घालण्याचा विचार केला नाही, तर त्यांना नव्यानं उभं करण्यासाठी आधार दिलाय. चला एक उदाहरण पाहू. भामरागड तालुक्यात सागर नावाचा तरुण कधी काळी तो नक्षल चळवळीत सहभागी होता. हातात बंदूक होती आणि आयुष्य धोक्यात होत. पण दोन हजार बावीस साली त्याने आत्मसमर्पण केलं. पुढे सरकारनं त्याला शिक्षणाची संधी दिली. सागरने I T I पूर्ण केलं आणि आता तो गावातच इलेक्ट्रिशियनचं काम करतो. तो म्हणतो, बंदुका हवेत गोळा उडवतात, पण शिक्षण आयुष्य उभं करतं. या परिवर्तनात स्थानिक समाजाचाही मोठा वाटा आहे. ग्रामपंचायत, शाळांचे शिक्षक, सामाजिक संस्था या सर्वांनी समजावून सांगितलं, संवाद साधला आणि विश्वास निर्माण केला. आता गावांमध्ये सभा होतात, चर्चा होतात. कोणत्या कोर्सला जायचं, स्वतंत्र व्यवसाय कसा करायचा हे प्रश्न विचारले जातात. तेच गाव कधी काळी फक्त गोळीबारासाठी ओळखलं जात होतं. मित्रांनो, या सगळ्या बदलामुळे आता गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर सारख्या भागाचं चित्र बदलतंय. जिथं आधी अंधार होता तिथे आता प्रकाशाची आशा आहे. आणि हा बदल केवळ त्या भागासाठी नाही, तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणा आहे. म्हणूनच मित्रांनो, आज आपण गर्वाने म्हणू शकतो, maharashtra बदलतोय.
जंगल बदलतंय आणि त्याचं कारण आहे शिकण्याची इच्छा, समजून घेण्याचा प्रयत्न आणि सकारात्मक दिशा. आज गडचिरोली म्हणतंय, बंदुका फेकल्या, पुस्तकं उचलली, आता आयुष्य घडवायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Zapuk Zupuk चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.